डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे कसोटी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 18 एप्रिल 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. ही कसोटी आहे भारताच्या भारतीयत्वाची, ही कसोटी आहे राष्ट्राच्या राष्ट्रीयत्वाची. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे कसोटी. दिल्लीपासून गल्लीपर्यंत, दिल्लीपासून गल्लीपर्यंत कुणी जे काही करतो आहे, दिल्लीपासून गल्लीपर्यंत कुणी जे काही करतो आहे त्यातला प्रत्येकच मुद्दा जाती धर्माभोवती फिरतो आहे, त्यातला प्रत्येकच मुद्दा जाती धर्माभोवती फिरतो आहे, जाती धर्माभोवती फिरतो आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, दिल्लीपासून गल्लीपर्यंत, दिल्लीपासून गल्लीपर्यंत कुणी जे काही करतो आहे, दिल्लीपासून गल्लीपर्यंत कुणी जे काही करतो आहे त्यातला प्रत्येकच मुद्दा जाती धर्माभोवती फिरतो आहे, त्यातला प्रत्येकच मुद्दा जाती धर्माभोवती फिरतो आहे, जाती धर्माभोवती फिरतो आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, धार्मिकतेपेक्षा निर्मिकता नेहमीच अति महत्वाची आहे. धार्मिकतेपेक्षा निर्मिकता नेहमीच अति महत्वाची आहे. ही कसोटी साधी सुधी नाही, कसोटी भारतीयत्वाची आहे. ही कसोटी साधी सुधी नाही, कसोटी भारतीयत्वाची आहे, कसोटी भारतीयत्वाची आहे. कारण प्रत्येकाला आपला जात आणि धर्म आजकाल नको तेवढा मोठा आणि देशापेक्षाही मोठा वाटू लागलेला आहे. ही भीती सदरील वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा, धार्मिकतापेक्षा निर्मिकता नेहमीच अति महत्वाची आहे. धार्मिकतेपेक्षा निर्मिकता नेहमीच अति महत्वाची आहे. ही कसोटी साधी सुधी नाही, कसोटी भारतीयत्वाची आहे. ही कसोटी साधी सुधी नाही, कसोटी भारतीयत्वाची आहे, कसोटी भारतीयत्वाची आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं, हे कडवं अनेक जणांचा समाचार घेत आहे, त्यामध्ये कोण कोण येतात हे तुमचं तुम्ही ठरवायचं. कुणी मारतो लंब्या चौड्या बाता, कुणी मारतो लंब्या चौड्या बाता, कुणाचे जाणीवपूर्वक मौन आहे. कुणी मारतो लंब्या चौड्या बाता, कुणाचे जाणीवपूर्वक मौन आहे. तुमची कोणतीही अस्मिता भारतीयत्वापेक्षा नक्कीच गौण आहे. तुमची कोणतीही अस्मिता भारतीयत्वापेक्षा नक्कीच गौण आहे, नक्कीच गौण आहे. हे तुम्ही प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. आणि ज्याला आपली अस्मिता राष्ट्रापेक्षा मोठी आहे झाल्यासारखी वाटते त्याला हे गंभीरपूर्वक समजून सांगितलं पाहिजे. काय ते वात्रटिकेच्या तिसऱ्या आणि शेवटच्या कडव्यात पुन्हा एकदा, कुणी मारतो लंब्या चौड्या बाता, कुणी मारतो लंब्या चौड्या बाता, कुणाचे जाणीवपूर्वक मौन आहे. कुणी मारतो लंब्या चौड्या बाता, कुणाचे जाणीवपूर्वक मौन आहे. तुमची कोणतीही अस्मिता भारतीयत्वापेक्षा नक्कीच गौण आहे. तुमची कोणतीही अस्मिता भारतीयत्वापेक्षा नक्कीच गौण आहे, नक्कीच गौण आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं कसोटी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.